Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण रव्यापासून अतिशय वेगळी आणि नवीन रेसिपी पाहणार आहोत. यापूर्वी तुम्ही ही रेसिपी कधीच केली देखील नसेल आणि पाहिली देखील नसेल. तुम्ही रव्याच्या इडल्या, डोसे किंवा मग उपमा, शिरा वगैरे खूप प्रकारच्या रेसिपी केल्या असतील, पण ही रेसिपी नक्कीच कधी केली नसेल. त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा, कुठे स्किप करू नका आणि अगदी लगेचच करायला घ्याल इतकी कमी साहित्यामध्ये तयार होणारी ही रेसिपी आहे. तर बघा, त्यासाठी एक बाऊल घेतलेला आहे मी. बाऊलमध्ये एक वाटी रवा घेतलेला आहे. तर यासाठी तुम्हाला कोणताही रवा उपयोगी पडणार आहे, बारीक रवा किंवा मग जाड रवा, तुमच्या घरात जो रवा अवेलेबल असेल तो इथे रवा तुम्ही वापरू शकता. आता ज्या वाटीने रवा मोजून घेतला आहे त्याच वाटीने आपण पाणी घालायचं आहे. तर बघा, इथे मी एक वाटी रवा मोजून घेतला होता या वाटीने, त्याच वाटीने इथे मी पुन्हा दोन वाट्या पाणी घालणार आहे. ही रेसिपी खायला इतकी चविष्ट लागते ना की तुम्ही ही रेसिपी बघितल्यावरती एक वाटीची नक्कीच करणार नाही, खूप जास्त प्रमाणात कराल आणि अगदी झटपट ही रेसिपी फस्त होणार आहे, अशी चवदार ही रेसिपी होणार आहे. तर बघा, रवा टाकून झाल्यावरती आपण हे पाणी मिक्स करून घेणार आहोत सर्व. यामध्ये आता एक हिरवी मिरची बारीक अशी कट करून घेतलेली आहे, भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया आणि एक चमचा इतपत जिरा घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे. अगदी कमीत कमी साहित्यामध्ये ही रेसिपी आपण तयार करणार आहोत. तुमच्या घरात आत्ता जितकं साहित्य अवेलेबल आहे तितक्या साहित्यात ही रेसिपी तयार होणार आहे. त्यामुळे नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अजूनही व्हिडिओला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर एक लाईक एक सबस्क्राईब करून घ्या. आता बाउलमध्येच हे छान मी मिक्स करून घेतलं आहे आणि गॅसवरती आता एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण हे सर्व ओतून घेतलेलं आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला अशा पद्धतीने हे सतत हलवत राहायचं आहे, म्हणजे याच्या गुठळ्या वगैरे होत नाही आणि पीठसुद्धा छान एकत्रित होतं. तर बघा, सर्व छान मिक्स करून घेतल्यानंतर यावरती मी थोडा वेळ झाकण ठेवणार आहे. तर इथे झाकण काढून झाल्यावरती पुन्हा आपण अशा पद्धतीने हे मिक्स करून घेऊया. अगदी सतत आपल्याला हे हलवत राहायचं आहे, म्हणजे खाली भांड्यालाही जास्त चिकटणार नाही. जर व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहत आहात हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर बघा, इथे पाहू शकता जसं जसं मी हलवते तसं तसं हे छान एकत्रित होते आणि छान याचा घट्ट गोळा असं तयार होतोय.
अशाच पद्धतीने आपल्याला हे तयार झालेलं पाहिजे. जर पाण्याचं प्रमाण तुम्ही बरोबर टाकलं, एक वाटीला दोन वाट्या पाणी, तर अगदी अशाच पद्धतीने याचा गोळा तयार होणार आहे. तर इथे पुन्हा आपण एक मिनिटासाठी झाकण ठेवलेलं होतं. तर याला आता छान पुन्हा वाफ बसलेली आहे. पाहू शकता अगदी आपल्याला जशा पद्धतीने घट्ट गोळा हवा आहे त्याच पद्धतीने हा गोळा झालेला आहे. आता पुन्हा छान असं मिक्स करून घेऊया. ही रेसिपी केली ना तर मुलेच काय मोठेसुद्धा अगदी खुश होणार आहेत, इतकी ही चवदार रेसिपी तयार झालेली आहे. तर बघा एक प्लेट घेतलेली आहे मी. प्लेटला आपण अशा पद्धतीने थोडंसं तेल लावून घेणार आहोत. हातानेच अशा पद्धतीने सर्वकडून आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. प्लेटच्या ऐवजी तुम्ही दुसरा कोणताही छोटा डबा चौकोनी वगैरे घेतला तरीसुद्धा चालणार आहे. फक्त खाली तेल लावून घ्या, म्हणजे जे आपण उपम्याचं पीठ टाकणार आहोत ते खाली चिकटणार नाही. तर आता कढईतून आपण हे प्लेटमध्ये टाकून घेणार आहोत. अगदी गरम आहे त्यामुळे थोडंफार थंड होऊन द्यायचं आहे. तर पाहू शकता हे आता खूप जास्त गरम आहे, त्यामुळे इथे मी एका वाटीने हे छान प्रेस करून घेणार आहे. वाटीलासुद्धा थोडंसं अगदी खाली तेल लावून घ्या, म्हणजे मग जे पीठ आहे ते वाटीला चिकटणार नाही. अगदी अशा पद्धतीने छान दाबून दाबून तुम्हाला हे प्लेटमध्ये सेट करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे छान असं एकत्रित करून तुम्ही प्लेटमध्ये हे पसरून घ्या. आणि थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने हाताने छान प्रेस करून ह्याची पातळ अशी आपण एक पोळी तयार करून घेणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पातळ किंवा जाड ठेवू शकता. तुम्हाला जर पातळ आवडत असेल तर पातळ ठेवा किंवा मग जाड थोडंफार आवडत असेल तर जाड ठेवा. तर बघा हाताच्या साहाय्याने छान असं मी हे थापून घेतलेलं आहे. हातालासुद्धा थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, म्हणजे मग हे हाताला चिकटणार नाही. तर पाहू शकता छान असं हे प्लेटवरती थापून झालेलं आहे. आता हे पाच ते दहा मिनटासाठी फ्रीजमध्ये मी ठेवून दिलं होतं, म्हणजे हे छान सेट होतं आणि थंड होतं आणि वड्या पाडायलासुद्धा अगदी सोप्या जातात. तर बघा थंड झाल्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने सुरीने याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. शक्यतो प्लेन सुरीचाच वापर करा, कात्रीची सुरी वापरली की मग ह्याच्या वड्या व्यवस्थित पाडल्या जाणार नाही. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्या वड्या पाडू शकता, लहान मोठ्या किंवा मग चौकोनी त्रिकोणी शंकरपाळ्यांना ज्या पद्धतीने आपण वड्या पाडतो त्या पद्धतीने तुम्ही इथं वड्या पाडू शकता. पण इथे मी चौकोनी पद्धतीने वड्या पाडणार आहे.
थंड झाल्यामुळे अगदी सहज ह्या वड्या पाडल्या जातात, तुटत नाही. त्यामुळे बॅटर थंड होऊ द्या, मगच त्याच्या वड्या पाडून घ्या. तर बघा, सर्व इथे वड्या मी पाडून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वड्या मोठ्या किंवा बारीकसुद्धा करू शकता. तर बघा, अगदी सहज निघाल्या आहेत खाली तेल लावल्यामुळे. आणि वड्यांची जाडी आपल्याला जास्त देखील ठेवायची नाही, अगदी परफेक्ट इतकी जाडी ठेवली किंवा याच्यापेक्षा थोडीशी पातळ केली तरीसुद्धा चालेल. तर बघा, अगदी सहज अशा ह्या वड्या निघल्या जातात. अलगद हाताने आपल्याला आता ह्या सर्व वड्या काढून घ्यायच्या आहेत. तर इथे वड्या चिरत असताना मी गॅसवरती तेलसुद्धा तापत ठेवलेलं होतं. तेलसुद्धा आपल्याला छान असं कडकडीत तापून द्यायचं आहे. तर पाहू शकता, तेल तापून झाल्यावरती आपल्याला लगेचच या वड्या सोडायच्या आहेत. आता जर कढई लहान असेल तर एकदम जास्त वड्या सोडू नका. जर मोठी कढई, पसरटी कढई असेल तर मग तुम्ही एकदम भरपूर वड्या सोडू शकता. तर एक चार ते पाच वड्या मी सुरुवातीला सोडलेल्या आहेत. आता छान तेलावरती आपल्याला ह्या वड्या तळून घ्यायच्या आहेत. तर बघा, सुरुवातीला वड्या लगेचच आपल्याला हलवायच्या नाही आहेत. थोड्याशा तळत आल्या की वड्या आपल्या आपोआप सेपरेट होतात आणि मग चिकटत देखील नाही. फास्ट गॅसवरतीच ह्या वड्या आपल्याला छान अशा तळून घ्यायच्या आहेत. अगदी गोल्डन कलर येईस्तोपर्यंत ह्या वड्या आपल्याला तळायच्या आहेत. अशा पद्धतीने वड्यांची जाडी ठेवली की त्या छान फुगतातसुद्धा आणि आतूनसुद्धा मी इथे तोडून दाखवणार आहे तुम्हाला वड्या कशा झाल्यात त्या. तर बघा, वड्या आपल्या ह्या तळून झालेल्या आहेत. छान तेल निथळून घेऊया आणि ह्या वड्या एका प्लेटमध्ये काढून घेऊया. अजिबातच तेलकट होत नाही या वड्या, अगदी कमी तेलकट होतात, त्यामुळे नक्कीच ही रेसिपी करून बघा. अशाच पद्धतीने दुसऱ्या देखील वड्या आता इथे मी तळून घेणार आहे. तर बघा, तुम्ही पाहू शकता इथे अजिबातच आपल्या वड्या चिटकत वगैरे नाही, अगदी सहज मोकळ्या होतात. फक्त टाकल्या टाकल्या तुम्हाला लगेचच त्या हलवायच्या नाहीयेत. आता या वड्यासुद्धा छान गोल्डन कलर येईस्तोपर्यंत आपण तळून घेणार आहोत. पाहू शकता छान आपल्या वड्या फुगलेल्या आहेत. तुम्ही ह्याला मकेनसुद्धा म्हणू शकता किंवा मग कटलेट म्हणू शकता, तुमच्या आवडीला आवडीनुसार तुम्ही याला नाव देऊ शकता. मुलांना बाहेरून मकेन्स वगैरे आणण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने घरी पौष्टिक आणि हायजीन पद्धतीने बनवू शकता, खूप जास्त टेस्टी लागतात. तर बघा, आतनंसुद्धा खूप छान ह्या वड्या झालेल्या आहेत. वरनं अगदी खुसखुशीत आणि आतनं मऊसूत अशा ह्या वड्या तयार होतात, त्यामुळे नक्कीच करून बघा. पुदिन्याची चटणी चहाबरोबर किंवा मग टोमॅटो केचप सोबत तुम्ही ह्या वड्या खाऊ शकता. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.